आयुष्यात एखाद दुसरी पदवी काय मिळवली तर तुम्ही आम्ही आपल्या घराच्या दारावर त्या पदवीची भली मोठी पाटी लावून बघा बघा मी किती शिकलोय याचा आयुष्यभर टेंबा मिरवत असतो. पण समजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या शैक्षणिक पदव्यांच्या पाट्या त्यांच्या दारावर लावल्या असत्या तर त्यांच्या घराचं दार तरी दिसलं असतं का हो? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. भारतीय संविधानाच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त संसदेत सुरू असलेल्या चर्चेदरम्यान गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी वादग्रस्त विधान केलं.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
आणि मग त्या वक्तव्याचा निषेध म्हणून देशभर निदर्शनं करण्यात आली. अमित शाह यांनी संसदेत ज्या महान व्यक्तिमत्वाविषयी अकलेचे तारे तोडले त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यात किती शिक्षण घेतलंय, किती पदव्या मिळवल्या यावर एकदा तरी नजर टाकायला हवी होती. असो, अर्ध्या हळकुंडानं पिवळे होणाऱ्यांना या शिक्षणाची ताकद काय समजणार? अजिबात वेळ वाया न घालवता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किती शिक्षण घेतलं होतं यावर आपण तरी एक नजर टाकूया. प्राथमिक शिक्षण प्रतापसिंह हायस्कूल सातारा, माध्यमिक शिक्षण Elphinstone high school Mumbai, bachelor of arts अर्थशास्त्र व राज्यशास्त्र Bombay university, master of arts Columbia University New York, doctor of philosophy Columbia University New York, master of science London School of Economics, bar at law Gray's Inn London, doctor of science London School of Economics, doctor of law Columbia University New York, doctor of literature Osmania University Hyderabad. Bharat देशाचे कायदेमंत्री बनलेले आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ठरलेले महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकूण 32 शैक्षणिक पदव्या मिळवल्या होत्या. इतकंच नव्हे तर त्यांना 11 भाषा वाचता, बोलता आणि लिहिताही येत होत्या. एकूणच काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण आणि त्यांनी मिळवलेल्या पदव्या पाहता त्यांच्याविषयी वादग्रस्त बोलणं म्हणजे सूर्यप्रकाशात काजव्यांनी चमचमण्यासारखं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे विपुल ज्ञान पाहता मला तर इतकंच म्हणावंसं वाटतं, कुठं पौर्णिमेचा चंद्र आणि कुठं सतकोर चंद्रकोर. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.